सांगलीत स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे रास्ता रोको आंदोलन.
आटेन बंद कर रे बाबा, ए आटेन बंद कर. ए, थांब ना, थांब ना. पोरगी कशी होऊन पडली आहे? हा? करणे रे, करणे रे, करणे रे. ए, ए, थांब की जरा. थांब की, थांब सगळ्यांना ना. बलात्कार होऊन मरण्याच्या काहीच पद्धत आहे पोरगी. कशी राहीना त्यांना कळना झालंय. हा, असं चालतंय का? चुकीच्या पद्धतीने झालं नाही पाहिजे.
मालेगाव तालुक्यातील चार वर्षीय चिमुकलीवरील अत्याचार व निर्घृण हत्येचा निषेध. महाराष्ट्रातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात चार वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या निषेधार्थ स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेतर्फे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदर घटना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला तीन महिन्यांच्या आत त्याच गावात त्याच ठिकाणी जाहीर फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच पीडित कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत जाहीर करावी, अशी प्रमुख मागणी संघटनेने केली. हे आंदोलन स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उदयदादा घाडगे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. आंदोलनावेळी संघटनेचे तानाजी शंकर गोसावी, शहाजी घाडगे, हिम्मत घाडगे, अलीज घाडगे, स्वाती चौगुले, रोहित तानाजी गोसावी, शुभम उदय घाडगे, संग्राम घाडगे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेने म्हटले आहे की राज्यात चिमुरड्यांवरील अत्याचारांच्या घटनांत सातत्याने होत असलेली वाढ चिंताजनक आहे. डोंगराळे प्रकरणात न्याय लवकर मिळाला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येतो.
महाराष्ट्रातील मालेगाव येथे प्रज्ञा दुसाने नावाच्या चार वर्षाच्या ज्या बालिकेवर जे अतिप्रसंग करून त्याचा दगडाने ठेचून खून करण्यात आलेला आहे, हे असे प्रकार किती अजून घडणार आहे? राजगुरुनगर पुणे येथील दुर्वा व कार्तिकी या गोसावी समाजाच्या लहान मुली, त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यातील आर्या नावाची मुलगी, त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यातील मिसबा म्हणून आहे आणि आज रोजी ही प्रज्ञा. अजून या महाराष्ट्र सरकार डोळे बंद करून बसणार आणि किती बळी अजून घालवणार आहे, तरी आम्ही या गोष्टीचा निषेध करतो व आम्ही सरकारकडे व केंद्र सरकारकडे अशा प्रकारची मागणी मागतो की यांनी संसदेत व अधिवेशनात असा कायदा आणावा की असे कृत्य करणाऱ्याला फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून अशा कृत्य करणाऱ्याला घटना घडली त्याच गावी आणि त्याच ठिकाणी जलद गतीने पाण्या फाशी देण्यात यावी. तरी मालेगाव येथील घडलेल्या घटनेबाबत आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
मागे मागे.
मालेगाव येथील डोंगराळे डोंगराळे गावातील पीडित कुटुंबाला न्याय. तुम्ही कोणतरी आता. मी उदय घाडगे, स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आत्ताच काही दिवसापूर्वी महाराष्ट्रातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात चार वर्षाची चिमुरडी यज्ञा जगदीश दुसाने या लहान चिमुरडीच्या अतिप चिमुरडीवर अतिप्रसंग करून त्या त्याच्या द दगडाने त्याच्या तोंडावर मारून त्याची निर्घृण हत्या केलेली आहे. आता हे प्रकरण किती दिवसांनी चालणार आहे आणि सरकारसुद्धा काय झोपलेलं आहे का झोपलेचं सोंग घेते? आज सत्तेसाठी ते लाडकी बहीण योजना राबवतात, त्याच्यापेक्षा सुरक्षिततेसाठी लाडकी सुरक्षित बहीण म्हणून तुम्ही योजना राबवा. तसेच हे सरकारातील हे प्रतिनिधी जे आमदार मंत्री वगैरे जे आहेत ते मतदान घेता वेळी रात्री अपरात्री अंधारातही येऊन हातापाया पडून मतदान मागतात आणि तेच लोक निवडून आल्यानंतर उजेडात दिवसासुद्धा सुरक्षा योजना, सुरक्षा पोलीस यंत्रणेची सुरक्षासह फिरतात. आता त्यांचे काही नाही का यात काम? आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी विधिमंडळ व संसदेत व हिवाळी अधिवेशनात त्यांनी अशा घटना घडेल तिथे घटना घडेल तिथे फाशी झाली पाहिजे आणि तात्काळ फाशी, ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणी फाशी झाली पाहिजे. अशा सरकारने आता नवीन कायदा अधिवेशनात सुवेशनात आणावा.